नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा तूर बाजारभाव जालना तूर मार्केट असेल, मलकापूर असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर बाजारभाव. सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी सात हजार सहाशे रुपये. येत्या काही दिवसामध्ये अजून तुरीच्या बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे, कारण तुरीची आता मागणी वाढलेली आहे, पुरवठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात कमी व्हायला सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट तूर बाजारभाव. त्याआधी तूर बाजारभाव वाढण्याचे महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी असेल पहिलं, आणि दुसरं म्हणजे आता बाजारभावामध्ये तेजी येण्याचं, की अतिवृष्टीनंतर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. नुकसानीनंतर आता तुरीचे बाजारभाव किती वाढणार हे बघणं गरजेचं आहे. जून जुलैमध्ये त्याचप्रमाणे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अशा परिस्थितीत आता बाजारभाव किती वाढतील, चला तर जाणून घेऊया लेटेस्ट चॅनलच्या माध्यमातून. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे. हिंगणघाट तूर मार्केट तीनशे चोवीस क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार दोनशे पंधरा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट तूर मार्केट सरासरी दर साठ रुपये ते बहात्तर पॉईंट पंधरा रुपये हिंगणघाटचा आजचा तुरीचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी दुधनी तूर मार्केट नऊशे नव्वद क्विंटल अवकाळी सहा हजार तीनशे ते सात हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी तूर मार्केट सरासरी दर त्रेसष्ट ते त्र्याहत्तर पॉईंट आठ रुपये. अमरावती तूर मार्केट सातशे साठ क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर साठ रुपये ते बहात्तर रुपये अमरावतीचा आजचा लेटेस्ट तूर मार्केटचा बाजारभावाची अपडेट आहे. लातूर तूर मार्केट नऊशे चाळीस क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा लातूरचा आजचा तुरीचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणच्या बाजारभावाची अपडेट जर बघितली, अकोला पाचशे तेहतीस क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट. अकोला मार्केट सरासरी दर साठ ते बहात्तर पॉईंट आठ रुपये अकोल्याचा बाजारभावाचे अपडेट आहे. जालना आठशे क्विंटल अवकाळी सात सात हजार सहाशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव सहा हजार दोनशे, सर्वोत्तम बाजारभाव जालनामध्ये सात हजार सहाशे रुपये आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पैठण सहा हजार तीनशे ते सहा हजार पाचशे, हिंगोली सहा पाचशे ते सात हजार, सोलापूर सहा सातशे सात आठ आठशे रुपये, अकोला सात हजार दोनशे सात हजार तीनशे, अमरावती सात हजार, हिंगणघाट सात हजार दोनशे रुपये, मलकापूर सात हजारपर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. तुळजापूर सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे रुपये, उमरेड पाच नऊशे ते सात हजार रुपये, छत्रपती संभाजीनगर सात हजार रुपये, परांडा सहा हजार नऊशे रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.